बारीक साईज आहे का हो माऊली? 1100 गेलं नाही?
हा, 1100.
किती माल आला आज?
आज 6.
6 कट्टे. 1100 रुपये क्विंटल. तरी चांगला गेला का हो? हा घरगुती माल आहे ना?
हा.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
चांदुरी, चांदुरी.
निफाडचे.
हा.
धन्यवाद. 1100 रुपये क्विंटल. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1400 रुपये क्विंटल बीट. 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1800 रुपये क्विंटल बीट.
ते सुद्धा आता त्या मला.
कोणती व्हेरायटी?
शेंजेली.
आ?
शेंजेली.
शेंजली, सिजंटा. सिजंटा व्हेरायटी. 4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 4000 रुपये क्विंटल. 6700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धरती व्हेरायटी 6700 रुपये क्विंटल. होते काय भाव गेला का? एकच पोता आणलं. कोणती व्हेरायटी माऊली? नाव माहीत आहे का? नाव नाही. धरती अशोका. हा.
असा घरचा बिवार आहे.
किती तोडा आहे हा? खुडा किती आहे खुडा? तिसरा. 8600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एवढा लेबल बघू याचं. 10,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 10,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला सुपर माल झालेला आहे. 10,500 रुपये क्विंटल. हा भाऊ.
इकडे 12.5 13 गेला ना.
ठीक आहे ना, फक्त एक साईड दाखवा. 12,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 12,000 रुपये क्विंटल. 12,000 रुपये क्विंटल. नवतेज आहे का हो?
हा.
3000 रुपये क्विंटल नवतेज मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3000 रुपये क्विंटल मिरची नवतेज. किती तोडा आहे दादा?
पहिलाच आहे.
पहिला तोडा. तिला कलर कमी येतो.
कलर कमीच राहतो.
आहे ना? कमी तिखट आहे का मग?
हा?
तिखट पण कमी आहे का?
नाही, तिखट भरपूर राहते.
खाऊन पाहा लागेल.
हा.
3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ट्रान्सपोर्टेशन ते तीन.
ते हे घ्या, तलवार मिरची 3300 रुपये क्विंटल.
3300 रुपये क्विंटल तलवार. ज्वाला मिरची 3500 रुपये. 3500 गेले ना? 3500 रुपये क्विंटल ज्वाला मिरची, 3500 रुपये क्विंटल.
लेबल दाखव.
लेबल द्यायचं. 3500 रुपये क्विंटल ज्वाला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी मिरचीची? गौरी व्हेरायटी. काय भाव गेली हो आज?
आज
3800. किती माल आणला? तीन पोते. ठीक आहे, धन्यवाद दादा. चला, 3800 रुपये क्विंटल. 100 गेले नाही? 100 रुपये ना?
मीडियावाले का?
हां.
हे परवडेल का आम्हाला?
तेच.
100 रुपयाने गेले हो काय याच्यात खर्च भाडं थोडं भेटलं पाहिजे ना.
माझा भाव दाखवणं काम आहे दादा. 100 रुपये क्विंटल अशा प्रकारची. कोणती व्हेरायटी? वीर आहे का कोणती?
वीर वीर.
वीर.
हा.
वीर कोणती? वीर 2, वीर 1.
वीर टू.
100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो.
छोटा माल आहे, माल परवडून नाही राहिला, भाडं सुद्धा वसूल होणार नाही.
हा ना यार, कधी दुष्काळच चालू आहे का माऊली?
मजुरी तरी वसूल होईल का आता?
आता कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही दारणं सांगितलं निफाड.
तालुका? निफाडून आले. धन्यवाद. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो, गेलेले 600 रुपये क्विंटल कोबी. कोबीला आज कालचाच भाव मिळालेला आहे. अशा प्रकारची कोबी गेलेली आहे 600 रुपये क्विंटल कोबी. आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो 30-3000 रुपयापासून ते 3200 रुपयापर्यंत क्विंटल. 3000 ते 3200 रुपयापर्यंत क्विंटल अद्रक. बघू एकदा. 6400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 6400 रुपये क्विंटल. 7000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. तुमचा आहे का? 7000 रुपये क्विंटल, 7000 रुपये क्विंटल वालपापडी. आता कसं काय हो, याच्यावरती पण भाव आहे का दादा? हीच ना? 8400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा
हे खाली पडेल.
माल पाहू शकता, 8400 रुपये क्विंटल. ठीक आहे, धन्यवाद. आजचे चांगल्या मालांचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 1000 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल. 1000 ते 1500 रुपयापर्यंत क्विंटल चांगल्या मालांचे बाजारभाव. गाजर 2000 रुपये क्विंटल. हे जास्त माती लागेल आहे म्हणून कमी भाव गेला का? का बारीक साईज आहे?
नाही, साईज नाही, माती जास्त आहे.
माती लागेल आहे म्हणून 2000 रुपये क्विंटल गेली. आणि दादा कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दाखली खोपडी, सिन्नर.
सिन्नरच्या. 2000 रुपये क्विंटल.
असं आहे का? 3500 रुपये क्विंटल. भुईमुंग शेंगा कोणती व्हेरायटी? खांडवा, महाबली?
खंडवा.
म्हणजे लाल का सफेद? सफेद आहे का बघू?
लाल लाल.
लाल आहे ना? 2-3 देता का औषध? पाहायचं होतं माल. त्याला 3500. हो, 3500 रुपये क्विंटल. एकदम वाप. Hello market Nashik. 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती माल आणला होता आज? एकदा गावाचं नाव सांगून द्या ना. आणि तालुका? धन्यवाद दादा. 3500 रुपये क्विंटल. 1905 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1905 रुपये शेकडा मेथी. 1905 रुपये शेकडा. 3405 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 3405 रुपये शेकडा. शेपू 1 किलो प्लस जुडी आहे. 3405 रुपये शेकडा शेपू. आजचे कांदापातचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. हलका माल 4000 रुपयापासून ते चांगला माल 8000 रुपयापर्यंत शेकडा कांदापात. 1405 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1405 रुपये शेकडा. लहान जुडी आहे. 1405 रुपये शेकडा. 2005 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2005 रुपये शेकडा कोथिंबीर अशा प्रकारचा माल झालेला आहे. थोडी जास्त वाढलेली आहे मित्रांनो. 2005 रुपये शेकडा. 1910 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1910 रुपये शेकडा. 1910 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 2355 का? ग्रीन टेक व्हेरायटी 2355 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलो जवळपास जुडी आहे. माऊली, किती जुडी आणल्या होत्या आज?
400.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
हिंगणवाडा तालुका जिल्हा नाशिक.
म्हणजे नाशिकचे सात. धन्यवाद. 2355 रुपये शेकडा. ओके. 3450 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3450 रुपये शेकडा कोथिंबीर. 3450 रुपये शेकडा कोथिंबीर. 4600, 4600, 4600 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4600 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता.